महाविकास आघाडीतून शरद पवारांच्या वाट्याला पंच्याऐंशी जागा येण्याची शक्यता आहे. त्यानुसार आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शरद पवार या पंच्याऐंशी जागांसाठी आग्रही असल्याचं बोललं जातंय. कोणते आहेत ते मतदारसंघ सविस्तर पाहू. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे बारामती. येथून अजितदादांच्या विरोधात युगेंद्र पवारांना उमेदवारी मिळू शकते. बंडाचं केंद्रस्थान इथून असल्यामुळे हा मतदारसंघ तर शरद पवारांना कोणत्याही परिस्थितीत जिंकायचाच आहे. दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे इंदापूर, तिसरा शिरूर, चौथा खेड आळंदी, पाचवा आंबेगाव, सहावा जुन्नर, सातवा श्रीवर्धन, आठवा मावळ, नववा पिंपरी, दहावा वडगाव शेरी. पुढचा मतदारसंघ आहे हडपसर, अकोले, कोपरगाव, राहुरी, पारनेर, अहमदनगर शहर, कर्जत जामखेड, माजलगाव, बीड, कराड उत्तर, वाई, फलटण, पंढरपूर, मोहोळ, माढा, उदगीर, अहमदपूर, मुक्ताईनगर, तुळजापूर, सांगली, सातारा, निलंगा, केज, गेवराई, शिर्डी, कसबा पेठ, खडकवासला, कोथरूड, भोसरी, चिंचवड, दौंड, पेण, ऐरोली, नाशिक पश्चिम, नाशिक मध्य, नाशिक पूर्व. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे चांदवड, बागलाण, जामनेर, शिरपूर, सावंतवाडी, दापोली, पाटण, कोरेगाव, सांगोला, परांडा. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे महाड, नांदगाव, तासगाव, कवठे महांकाळ, शिराळा, इस्लामपूर, कागल, घनसांगवी, कळवण, येवला, सिन्नर, निफाड, दिंडोरी, देवळाली, विक्रमगड, शहापूर, मुंब्रा कळवा, अमळनेर, सिंदखेड राजा, काटोल, तुमसर, अर्जुनी मोरगाव, अहेरी, पुसद, वसमत, पर्वती, चिपळूण, परळी, आष्टी, अणुशक्तीनगर या पंच्याऐंशी जागांसाठी शरद पवार आग्रही असल्याचं बोललं जाते. या मतदारसंघामध्ये शरद पवारांना आपले शिलेदार मैदानात उतरवायचे आहेत. यापैकी किती जागा शरद पवारांना मिळू शकतात आणि किती जागा शरद पवार गट जिंकू शकतो, तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.